नमस्कार, माझं गाव चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. डॉक्टर म्हटलं की नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेणारा, त्यांचे जबाबदारी घेणारा व्यक्ती महत्त्व. रुग्णांची सेवा करत करत प्रभागातील नागरिकांची देखील सेवा करण्याचा अभ्यास त्यांनी घेतलेला आहे. असेच डॉक्टरांशी आपण गप्पा मारणार आहोत. आपल्यासोबत आहे डॉक्टर तुषार गलांडे, यांच्याशी आपण आज गप्पा मारणार आहोत. डॉक्टर साहेब, अचानक डॉक्टरकी हा व्यवसाय करताना अचानक तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात उतरला आहात. प्रभाग क्रमांक 10 मधून तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. असा निर्णय असा का घेतला अचानक?
मला पहिल्यापासून समाजसेवेची आवड आहे. वृक्षारोपण, गरजू रुग्णांची मदत करणे, अडीअडचणीला लोकांच्या धावून जाणे, वेगवेगळे कार्यक्रम असो, लग्न, मुंजे, दहावे, तेरावे, सगळीकडेच मी जाण्याचा प्रयत्न करत असतो आणि जात असतो. या माझ्या सवयीमुळे किंवा गुणामुळे मला मित्रपरिवार मोठा मिळाला. या मित्रपरिवाराच्या संपर्कात आल्यानंतर जे काही आहे, मी सुरुवातीला रोटरी क्लब जॉईन केला होता. त्याच्यानंतर लायन्स क्लबमध्ये मी ॲक्टिव्ह मेंबर आहे. तर हे करता करता समाजाची नाळ आणखी घट्ट जुळत गेली आणि यातूनच कुठंतरी आपण समाजकारणाबरोबर राजकारणात यावं. राजकारणात आलं म्हणजे समाजकारण, समाजकार्य आणखी प्रभावीपणे आपल्याला करता येईल असं मला वाटायला लागलं. आणि बरेच लोक जे आहे, जे माझ्या संपर्कात यायचे, माझ्याशी बोलायचे, तेही मला हळूहळू सांगू लागले की तुम्ही राजकारणात आले तर हे समाजसेवेचं तुमचं जे काही व्रत आहे हे आणखी प्रभावीपणे तुम्ही राबवू शकाल. आणि मग मी हळूहळू अचानक या राजकारणाकडे टर्न झालो.
नक्कीच डॉक्टर साहेब, आता मला एक सांगा, तुम्ही प्रभाग क्रमांक 10 मधून उमेदवारी करणार आहात, तर सर्वप्रथम तुमच्या डोक्यात कोणते विचार आहेत तिथल्या नागरिकांच्या आरोग्याच्या संदर्भातले, त्यांच्याकडे ते भेडसावत असेल त्यांना ते कशा पद्धतीने दूर करता येईल असं आहे का तुमच्याकडे?
आता हा प्रभाग क्रमांक 2 भागामध्ये विस्तारला गेला आहे. एक जो भाग आहे लक्ष्मीनगर परिसर, हा सर्व कष्टकरी समाज वर्ग इथे आहे. यांच्या समस्या खूप वेगळ्या आहेत. यांना सकाळी उठल्यावर पोटाची समस्या पहिली असते, काहीतरी कामाला जावंच लागतं, काम करावंच लागतं. यांच्या दृष्टीने बाकीच्या गोष्टी समजा आरोग्य आहे, काही सण आहे, उत्सव आहे, हा नंतरचा भाग, परंतु अगोदर काम करून आपली रोजी रोटी कमवावी लागते, अगोदर पोटाचं बघावं लागतं. तर याच्यात हा समाज आरोग्याच्या दृष्टीने कुठंतरी मागे पडत चालला आहे. समजा BP सारखा आजार आहे. सुशिक्षित लोक जे आहे हे हॉस्पिटलला जातात, तपासण्या करतात, त्यांना डॉक्टरांनी सांगितलं ECG check करा, ECG करतात, कोलेस्ट्रॉल बघा, कोलेस्ट्रॉल बघतात, त्याच्यासाठी खर्च येतो, हे खर्च करतात. परंतु हे माझे जे बांधव आहेत कष्टकरी, यांना हे खर्च पेलावणारे नसतात. मुळात डॉक्टरकडे जाऊन BP check करावं हे पण यांच्या मनात येत नाही. आणि हे लोक जगताना फक्त म्हणतात की आम्हाला काही त्रास नाही, आम्ही फिट आहे, आम्ही आमचं सगळं काम करतो, आम्ही निरोगी आहे. परंतु वास्तवता त्यांचे BP वाढलेले असतात, जे लवकर लक्षात येत नाही. डायबिटीस, साखरेसारखे आजार त्यांना जडलेले असतात, निद्रानाशासारख्या काही गोष्टी असतात ज्या दैनंदिन जीवनातल्या टेन्शन किंवा विचारामुळे येतात. हे कळत न कळत त्यांना जडलेलं असतं आणि हे हिडन असतं, लपलेलं असतं, त्यांनाही माहीत नसतं, घरातल्यांना माहीत नसतं. तर आपल्याला हा जो समाजातील हा दुर्लक्षित घटक आहे आरोग्याच्या बाबतीत अपूर्ण, तो परिपूर्ण करायचा प्रयत्न मी करणार आहे. याच्यासाठी काही आरोग्य शिबिरं घेण्याची गरज पडणार आहे. काही नामांकित हॉस्पिटल्स याच्यामध्ये आपल्याला सहकार्य करायला तयार आहे. माझं व्हिजन मुख्यतः आरोग्य जनजागृती हेच आहे.
बरोबर. आणि डॉक्टर साहेब, आरोग्याबरोबरच प्रभागातील अजून बऱ्याचशा समस्या असतात की जेणेकरून पाणी आहे, रस्ते आहे, वीज आहे, घंटागाडी आहे, या सगळ्याचीच गोष्टी कमतरता भासत असते नागरिकांना. या संदर्भात तुम्ही काय निधी म्हणजे आमदारांच्या मार्फत कोणत्या प्रकारचा निधी उपलब्ध करून तुमच्या मनात नेमकं कुठल्या प्रकारचं व्हिजन आहे तुम्ही ते नागरिकांपर्यंत पोहोचवणार आहात?
आता आमदार साहेबांनी एवढं काम केलेलं आहे बरं का, मागच्या पंचवार्षिकमध्ये आणि ह्याही पंचवार्षिकमध्ये भरपूर निधी आणलेला आहे. विषय असा आहे, आमदारांकडे जर ॲप्रोच झालो इथे इथं ही ही अडचण आहे, तर त्याला लगेच तात्काळ त्यांची सहमती मिळते, संमती मिळते आणि पुढचं काम सुरू होतं. सुदैवाने मागे जे नगरसेवक आपल्या प्रभाग 10मध्ये होते ते वीरेनजी बोरावके गटनेते होते आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, आणि माधवीताई वाकचौरे यांनी वॉर्डाच्या दृष्टीने भरपूर कामं केलेले आहेत बरं का. याच्यामध्ये रस्ते आहेत, गटारी आहे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे, झाडलोट आहे, घंटागाडी आहे, स्ट्रीट लाईट आहे. आता हे जे काय आहे याच्यात कितीही काम केलं एखादा रस्ता फुटतोच आहे, कारण काही बिल्डिंगचं काम चालू असतं, ते बिल्डिंगच्या कामासाठी मोठमोठ्या गाड्या तिथे येतात. ह्या रोडची कॅपॅसिटीपेक्षा जर जास्त भार वाहिला गेला, समजा मोठं कॉम्प्लेक्सचं काम चालू आहे, तर त्या रस्त्यावरची वर्दळ, रस्त्यावरचा भार वाढला जातो, रस्ता थोडाफार खराब होतो.
म्हणजे
हेवी ट्रॅफिकसाठीचे रस्ते वेगळे, वॉर्डात असणारे रस्ते वेगळे. वॉर्डात काही अशा मोठ्या गाड्या, डंपर वगैरे असे काही येत नाही फारसे, आणि जर आले तर त्यांनी थोडंफार असं डॅमेज होऊ शकतं. गटारी आहेत, सगळं स्वच्छ होत असतं, पालिकेचे कर्मचारी गटारी साफसफाई होत असते, परंतु कुठंतरी ब्लॉकेज होणं, स्ट्रीट लाईट आहे, एखादा लाईट तुटणं जाणं, पाण्याची पाईपलाईन आहे, एखादी पाईपलाईन लिकेज होणं, ह्या गोष्टी तर चालूच असतात. याच्याकडं लक्ष देणं हे आमचं कामच आहे. नगरपालिकेचे जे काही सेवकवृंद आहे त्यांच्या सहकार्याने आणि त्यांच्या कामाने हे सगळं होतच राहील. याच्या व्यतिरिक्त आपल्याला आणखी काय करायचं आहे हे व्हिजन डोक्यात ठेवून मी या निवडणुकीत उतरलो आहे.
डॉक्टर साहेब, आता तुम्ही प्रभागामध्ये प्रत्येक नागरिकांना भेटता आहेत, काय वाटतं, कसं वाटतं त्यांना भेटून?
खूप छान वाटतं लोकांना एक असा नवीन चेहरा, त्यातल्या त्यात डॉक्टर माणूस आपली काळजी घ्यायला या प्रभागात आलाय, वॉर्डात आलाय, हे ऐकून त्यांना बरं वाटतं. बरेच जण मला म्हणतात तुमचं हॉस्पिटल चालू आहे आणि मग तुम्ही कशाला इकडं आले, तर मुळात समाजसेवेचं जे काही व्रत आपल्याला अंगीकारलं आहे, जे पुढं न्यायचं आहे, तो मूळ मूळ उद्देश घेऊनच मी याच्यामध्ये आलोय आणि नागरिकांकडनं उत्स्फूर्त प्रतिसाद आहे.
आणि डॉक्टर साहेब, समजा आता तुमच्याकडे आता दोन जबाबदाऱ्या आहेत, एक रुग्णसेवा पण आहे आणि एक प्रभागाची पण सेवा आहे, त्या कशा तुम्ही अल्टरनेटिव्ह पार पाडणार?
आता मी प्रभागातच राहिला आहे, माझं हॉस्पिटलही प्रभागात आहे आणि राहण्यासाठी मी प्रभागातच आहे. मी जेव्हा हॉस्पिटलमधून घरी जायला निघतो तेव्हा अर्धा प्रभाग संपलेला असतो, किंवा घरून हॉस्पिटलला यायला निघतो त्यावेळी परत राहिलेला अर्धा प्रभाग संपलेला असतो. आता थोडीशी धावपळ होईल की हॉस्पिटलचं काम आणि नागरिकांच्या समस्या, परंतु याला 100% पुरेपूर उत्तर दिलं जाईल. नागरिकांच्या समस्या माझ्यासाठी महत्त्वाच्या राहतील. हॉस्पिटल मी आता 15 वर्ष 20 वर्ष झाले हॉस्पिटलचं काम करतो. रुग्णांचाही माझ्यावर खूप चांगल्या प्रकारे विश्वास आहे. कोपरगावमध्ये आलो त्यावेळेला मी एकदम शून्य होतो, आपल्याला सांगायला हरकत नाही. मला भाड्याची सायकलही त्यावेळी मिळत नव्हती, परंतु दैवी कृपेने आणि माझ्या रुग्णांनी माझ्यावर जो काही विश्वास ठेवला त्यांनी माझं सगळं चांगलं झालेलं आहे. हे माझ्या ज्ञानाचा उपयोग मी समाजातील जे काही गरजू माझे बांधव आहेत त्यांना करून देण्यासाठी प्रयत्नशील राहील.
आता तुम्ही जर असं बघितलं की जे प्रभागातले जे काही वयस्कर लोक आहेत, ज्यांच्याकडे आता गुडघ्यांचे त्रास आहेत, त्यांना बरेचसे आजार आहेत, जुनाट आजार आहेत, त्याच्यावरती तुम्ही काही असं काही ठोस पाऊल उचलणार आहात का सगळ्यात पहिले?
हे बघा, सगळ्यात पहिलं म्हणजे ना, स्त्रियांच्या बाबतीत पाहिलं कॅटरॅक्टची एक समस्या आहे.
गर्भाशयाशी संबंधित काही समस्या असतात, स्तनांचे कर्करोग वगैरे याच्या संबंधित काही समस्या असतात, यांचं स्क्रीनिंग होणं महत्त्वाचं आहे. पुरुषांच्या बाबतीत प्रोस्टेटचे त्रास आहे, पुरुषांच्या बाबतीत फिमर हेड नेक्रोसिस सारखे त्रास आहे, कंबरदुखी कंबरदुखी म्हणून पेशंट पळत असतात, गोळ्या खात असतात, तर त्याचं डायग्नोसिस झालं पाहिजे. तर जे काही मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहेत यांचे बरेच कॅम्प चालू असतात. प्रवरानगर असू द्या, SMBT असू द्या, डॉक्टर चोपडांचं हॉस्पिटल असू द्या, धर्माधिकारी सरांचं हॉस्पिटल असू द्या, तर यांना आपण जर ॲप्रोच झालो, विनंती केली की एक प्रभागातील नागरिक म्हणून, प्रभागातील नगरसेवक म्हणून आणि मुख्य म्हणजे डॉक्टर म्हणून, तर हे लोक सदैव आपल्या मदतीला यायला तयार असतात. या पद्धतीचे कॅम्पेन आम्ही आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली अगोदरही केलेले आहेत. आता बऱ्याच वेळेला समस्या पैशांच्या असतात. समजा एखाद्या पेशंटचं काही नी रिप्लेसमेंट ठरलं, कॅटरॅक्ट ठरलं, कुठं करायचं, कुठं जायचं, पैशाचं काय, तर धर्मदाय हॉस्पिटल्स आणि विविध ज्या योजना असतात या योजनांचा वापर प्रभावीपणे करून आपण नागरिकांना या समस्येतून बाहेर काढू शकतो.
नक्कीच डॉक्टर साहेब, आता तुम्ही प्रभागामध्ये फिरता आहेत, एकंदरीत सगळ्यांच्या भेटीगाठी करता आहेत, काय वाटतंय तुम्हाला, नागरिकांच्या प्रतिक्रिया कशा येतात, ते काय सांगतात ते नागरिक तुम्हाला?
एक नागरिकांना सुशिक्षित माणूस पाहिजे असतो की जो समस्यांवर पूर्णपणे प्रभावी उपचार करेल, त्यातून आपल्याला बाहेर काढेल. आता डॉक्टर लोक राजकारणात कमी असतात. आपल्या कोपरगावचा इतिहास पाहिला तर डॉक्टर राठी यांचे वडील राजकारणात होते, नगराध्यक्षपदी ते विराजमान होते. त्याच्यानंतर माझे गुरु डॉक्टर अजय गर्जे हे राजकारणात होते. तर एक लोकांमध्ये सहानुभूती किंवा पॉझिटिव्हिटी जी म्हणतो आपण की एक हा माणूस वेगळा चेहरा डॉक्टर म्हणून आपल्याकडे आला आहे, आपल्यासाठी निश्चित काहीतरी करेल, त्याच्यामुळे लोक एकदम आश्वासक आहेत आणि आनंदी आहेत.
डॉक्टर साहेब, समजा प्रभागामधील एखाद्या रुग्णाला एखादा मोठा गंभीर आजार जर डिटेक्ट झाला तर अशा रुग्णांच्या त्यांच्याकडे आर्थिक अडचणी आहे, परंतु अशा रुग्णांना जर तुम्हाला मदत करायची ठरली तर तुम्ही कशा प्रकारे करणार?
हे बघा, पहिलं तर डायग्नोसिस करण्यासाठी आजार कोणता झाला आहे याला योग्य हॉस्पिटलची निवड करणे. निवड केल्यानंतर त्याच्या काही तिथं तपासण्या होणार, तपासण्या झाल्यानंतर त्याचा एक्झॅक्ट काय प्रॉब्लेम आहे, त्याला काय आजार आहे हे कळालं की त्या दृष्टीने आपल्याला पुढचं हे पेशंट कुठं नेलं पाहिजे, याला कुठं उपचार मिळतील, या पद्धतीने सॉर्ट आउट करून पुढचा कार्यक्रम केला जातो.
नक्कीच डॉक्टर, तुमच्याशी चर्चा करून बरं होते. आपल्यासोबत डॉक्टर तुषार गलांडे. आगामी काळामध्ये जनता त्यांच्यावरती प्रेम दाखवणार की नाही हे बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामन राहुल घोडेरावसह स्वप्नील कोपरे, कोपरगाव.